पटेल साहेब, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. विद्यमान आमदाराला भाजपने उमेदवारी न देता भाजपाच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी दिली, आपणास काय वाटतंय?
तसं पाहिलं तर आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई मुंडे यांनी मागच्या 5 वर्ष अगोदर त्यांनी राज्य लेवलला काम केलेलं आहे आणि त्यांनी पालकमंत्री व ग्रामविकास खाता अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी पूर्ण जिल्ह्यामधील करोडो रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून भेटलेला आहे. मी प्रत्यक्षात पाहिलेला आहे. मी स्वतः माझ्या गावचा सरपंच असताना 10 वर्ष ग्रामपंचायत माझ्याकडे असताना त्यांच्या माध्यमातून त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी भरमसाठ निधी माझ्या गावासाठी जवळपास 2.5 कोटी निधी रुपयाचा निधी मी आणून माझ्या गावचा विकासाचं काम केलेलं आहे. आता घडामोडी घडत असताना योगायोग ताई साहेबाला आता समजा <clears throat> लोकसभेवर जाण्याची संधी भेटली आहे, चांगली गोष्ट आहे. पण आमचं स्वप्न असं होतं की ताई साहेबाला मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पाहायचं होतं, महिला मुख्यमंत्री, राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून ताई साहेबाला आम्हाला पाहायचं होतं. असं स्वप्न आहे आपल्या बीड जिल्ह्याच्या जनतेचं स्वप्न आहे. चला, जे बी झालं ते चांगलंच म्हणू. त्याच्यामधून एक आनंदाची गोष्ट अशी आहे की समजा दोन ह्या माध्यमातून दोन भाऊ बहिणीमध्ये जे वैर होता आणि दोन जे दुसऱ्या एक वेगवेगळ्या पक्षामध्ये जे आज बी वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, पण योगायोग ते युती झाली त्या दोन्ही पक्षाची आणि दोन्ही मिळून एक ठिकाणी काम करतात आणि एक लोकसभेवर, एक केंद्रात आणि एक राज्यात असं दोन्ही मिळून काम करत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. दुधात साखर जसं म्हणतात तसा योग आता आलेला आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत अखंडपणे जसं आतापर्यंत बी आहोत तसं आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि जास्तीत जास्त आमच्या माध्यमातून त्यांच्यासाठी जेवढं बी काय कष्ट करता येईल कष्ट करून आमच्या गाव पातळीवर आमच्या गाव लेवला जास्तीत जास्त मतं देण्याचं आणि एक रेकॉर्ड आता दोन्ही पक्ष <clears throat> Rashtrawadi आणि भाजप, आमच्या गावामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप दोन पक्षामध्ये राजकारण होत आहे, लढत होत असते. आता दोन्ही पक्ष सोबत आहेत, दोन्ही सोबत मिळून आम्ही जास्तीत जास्त कसं त्यांना मतं त्यांच्या पदरात पाडता येतील याचा आम्ही प्रयत्न करू.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून कदाचित ज्योतिताई मेटे अथवा बजरंग बाप्पा सोनवणे अथवा डॉक्टर नरेंद्र काळे यांच्यापैकी एक उमेदवार निश्चित येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत पंकजाताई मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार यांच्यातली लढत कशी होईल?
काही फरक पडणार नाही. ताईच्या समोर कोण जरी आलं, तुम्ही आता जसं तिघाचे नाव घेतलं, तिघापैकी कोणी जरी समोर आलं ताईच्या समोर तर काहीच फरक पडणार नाही. कारण का ताई साहेबाचं काम आणि धनंजय मुंडे साहेबाचं काम ह्या भिया जिल्ह्यानं पाहिलेलं आहे डोळ्यानं. ह्या दोघांची तडप ह्या जिल्ह्यानं पाहिलेलं आहे. त्यांना कसलाच फरक पडणार नाही. राहिला दुसरा विषय, आरक्षणाचा विषय. आरक्षणासाठी तर मराठा समाज तर पूर्ण सोबत आहेच जरांगेच्या, पण आम्ही सुद्धा मुस्लिम समाज, आमचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे. कशाला? त्या आरक्षणाच्या बाबतीत. आणि कधी बी राहील, तो विषय वेगळा आहे. हे राजकारण विषय वेगळा. नेता निवडायचा आपल्याला. आज आपल्याला आपल्या जिल्ह्याचा नेता केंद्रात पाठवायचा आहे, हे विषय वेगळा आहे. त्याच्यासाठी काम करणारा माणूस लागतोय, निधी आणणारा माणूस लागतोय, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस लागतोय. तसे गट्स आपल्या ताईसाहेबामध्ये आहेत. तर हे विषय वेगळा. आणि तुम्ही जी म्हणला की समोर तीन नावं जी घेतले तुम्ही, आता कोणी पण कोणी जरी आलं तर लाखोच्या मतानं पंकजाताई साहेबांचा विजय या ठिकाणी होणार आहे.